निर्णय आला आणि या निवडणुका पुढे चालू ठेवाव्यात असा निर्देश दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आता आपण जनतेच्या कोर्टात आलो.
बरोबर.
आता या निमित्ताने मी गेल्या अनेक वर्ष या शहरामध्ये अठ्ठ्याहत्तर पासून काम केलेलं असल्यामुळे मला खरं तर इथं संधी त्यावेळेलाही मागितली होती. काही वेळेला पी सी एम टी सारखं दिलं, शिक्षण मंडळ माझ्या हातलं उकलं, स्वीकृत सदस्य असं केलं. राजकारणाचे अनेक त्याला कंगोरे आहेत, परंतु मी न थांबता संघटनेवर संघटनेसाठी काम करायचं या इच्छेने अनेक नेत्यांसमवेत काम केलं. जसं तुम्ही उल्लेख केला, कैलासवासी गोपीनाथराव मुंडे, कैलासवासी महाजन, कैलासवासी शरद भाऊ कुलकर्णी, वसंतराव भागवत अशा अनेक दिवंगत नेत्यांच्या समवेत माझं काम करण्याचा मला पा हातकंडा पाठिंबाही होता आणि काम करण्याची मला संधी मिळाली. कैलासवासी अंकुशराव लांडगेंबरोबर काम करत असताना सुरुवातीला त्यांनी पी सी एम टीला मला हे केलं, दगा दिला, परंतु मी त्याच्यातूनही आमची मैत्री चांगली जमली. संघटन मंत्री म्हणून काम केलं, त्याच्यातही त्यांनी ठरवलं की प्राधिकरणासारख्या ठिकाणी महेश कुलकर्णींना निवडणूक लढवायला द्यायची, तिथेही मी तयार झालो आणि त्यांची दुर्दैवाने या हत्या झाली. हत्येमध्ये ते सगळं थांबलं, पण स्वीकृतही त्यावेळेला हातचं गेलं. पण न रुकता न थकता अशा पद्धतीने मी कामाची माझी एक स्थिती चांगली ठेवली. आणि या वयातही आत्ताच्या सगळ्या माहोलमध्ये जे स्वप्न कार्यकर्ता म्हणून उर्मी बाळगली होती, का संघटनात्मक बांधली बांधणी केली, अनेक लोकांना या पक्षामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले. आणि गोपीनाथराव मुंडे आणि नितीन गडकरींचं एक म्हणणं होतं की या शहरामध्ये कुणीतरी स्थानिक पातळीवरचा नेता मोठा केल्याशिवाय भारतीय जनता पार्टीला उज्ज्वल दिवस येणार नाही.
येणार नाही.
आणि मग कैलासवासी अंकुशराव लांडगे यांच्या निमित्ताने एक चांगली संधी निर्माण झाली होती, वातावरणही चांगलं झालं होतं. भारतीय जनता पार्टीची संख्या सोळावर पोचलेली होती आणि नजीकच्या काळात निवडणुकीत झाल्या असत्या तर निवडणुकीत अंकुशराव असते तर निश्चितपणाने तीस बत्तीस पर्यंत संख्या भारतीय जनता पार्टीची हा आणि आमदार सुद्धा अंकुशराव झाले असते.
अंकुशराव आमदार पण झाले असते.
परंतु दुर्दैव झालं, या पक्षाला अडचणीत आणण्याचा अनेक जणांनी हे रचलं आणि त्याचे अंकुशराव संपले. पुढे आणखीन थोडंसं वातावरण काम करण्याचा प्रयत्न केला, पुन्हा पार्टी घसरली आणि दोन हजार चौदाला एक या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निमित्ताने एक लाट अवतरली आणि या लाटेमध्ये महाराष्ट्रातलं छत्रपतींची शपथ घेऊन आणि छत्रपतीच महाराष्ट्रातले हे आहेत असा विडा उचलला आणि महाराष्ट्राला एक चांगले दिवस आले. या ठिकाणी महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आणण्यामध्ये यशस्वी झाले. याचं सारं श्रेय आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांनी जी किमया केली या महाराष्ट्रात पंतप्रधान मो नरेंद्र मोदींच्या हाकेला साथ देत आणि अमितभाई शहांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी परिवर्तनाची लाट निर्माण झाली. आणि याच वेळेला या शहरामध्ये लक्ष्मणराव जगतापांसारखा मोहरा आम्हाला भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यांनी म्हणजे स्वप्न प्रत्यक्षात आम्ही बघत होतो की आपला आमदार कधी होणार, कारण शरद पवारांना फाईट देणारी भारतीय जनता पार्टीची महिला डॉक्टर प्रतिभा लोखंडे या ठिकाणी होत्या.
हो हो दोन वेळा निवडणुकीत
दोन वेळेला फाईट दिली. पवार सुद्धा हतबल झाले होते की मी महा मतदारसंघात बाहेर मी माझा लीड ठेवतो पण पिंपरी चिंचवडला मी लीड माझा वाचू शकत नाही, हे तर दुर्दैव होतं.
लीड मिळत नाही.
पण भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी बळ वाढण्यामध्ये कमतरता होती. पण असं अनेक दोन देवदुर्लभ नेतृत्वाची माणसं असताना सुद्धा फरक पडला तो दोन हजार चौदाला लक्ष्मणराव जगताप या पार्टीमध्ये आले. अनेक वर्षाचं स्वप्न साकार झालं. आमदार म्हणून कमळावर चिन्हाच्यावर निवडणूक लढवून चिंचवड मतदारसंघामध्ये पहिला विजय हा भारतीय जनता पार्टीचा झाला.
हम्म, भाजपला.
लक्ष्मणराव जगतापांची पूर्व कारकीर्द काय होती हे सगळं विसरून ते राष्ट्रवादीत होते, समाजवादी पार्टीत होते, काँग्रेसच्या तिकिटावर शहाऐंशीला निवडून आले होते. पण लक्ष्मणराव हे भारतीय जनता पार्टीचे कमळ घेऊन उभे राहिले. लोकांनी धोधो मतांनी त्यांना त्यावेळेला शहात्तर हजार मतांनी निवडून दिलं आणि एक मोठा विजय या ठिकाणी दणदणीत विजय केला.
हो हो हो
तेच ओळखून देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या हातात नेतृत्वाची धुरा दिली. अपक्ष निवडून आलेले महेशदादा लांडगे हे भारतीय जनता पार्टीचे सहभा सहयोगी सदस्य झाले आणि या दोघांच्या साथीला बरोबर घेऊन देवेंद्रजींनी या शहरामध्ये एक विडा उचलला आणि राष्ट्रवादीला शह देण्यासाठी रणनीती आखली. खरं तर देवेंद्र फडणवीस हे रणनीतिकार म्हणून, म्हणजे फडणवीसांचं जसं नाना फडणवीसांचा उल्लेख विरोधकांनी केला तर त्यापेक्षाही फडणवीस हे खऱ्या अर्थाने वडिलांच्या नेतृत्वावर नाही तर स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी या देशाचं, महाराष्ट्राची नेतृत्वाची धुरा सांभाळली आणि एक कणखरपणाने नेतृत्व देण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
खरंय खरं. हम्म.
या ठिकाणी पिंपरी चिंचवडला शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मला पिंपरी चिंचवडला सत्ता पाहिजे. एकच शब्द लक्ष्मणरावांनी तो हातात घेतला, महेशदादांनी साथ दिली आणि या शहरामध्ये दोन हजार सतराला महानगरपालिकेमध्ये कुणालाही स्वप्नात वाटत नव्हतं की कमळाच्या चिन्हाचं या ठिकाणी सत्ता परिवर्तन होईल आणि महापौर भारतीय जनता पार्टीचा होईल.
सतरामध्ये परिवर्तन झालं ते. सत्याहत्तर जागा मिळाल्या. म्हणजे तुम्हाला त्यावेळेस संधी का नाही मिळाली?
आता त्यावेळेला राजकारणामध्ये त्यांच्याबरोबर आलेले प्रवाहामध्ये कार्यकर्ते हे त्यांचं पहिलं आणल्यामध्ये आणण्यामध्ये हेतू तोच होता की यांना लोकांना बरोबर घेतल्याशिवाय मला पुढे जाता येत नाही असं त्यांचं गणित होतं.
जाता येणार
त्यालाही मुख्यमंत्र्यांनी साथ दिली, पण काही कार्यकर्त्यांना तुम्ही ह्यात बसवलं तर आम्ही कॉपमध्ये बसू अशा पद्धतीचं त्यांनी धोरण ठेवलं.
नाही.
त्यावेळेला माझा नंबर होता, परंतु राजकारणात जसं मी मगाशी सांगितलं अनेक कंगोरे आहेत, पुढं माग होत राहतं, नवे कार्यकर्ते काम करणारे.
पुढे मागे होतं, बरोबर.
त्यावेळेला माझ्यासारख्याला संधी असताना त्यांनाही वाटत होतं की महेश कुलकर्णीला संधी द्यायला पाहिजे कॉपला, एक अभ्यासू माणूस म्हणून, आणि दुसरं असं की या ठिकाणी माहिती असलेला आणि जुना म्हणून अशा पद्धतीने त्यांनी लक्ष्मण भाऊ ठरवलं.
यावेळेस संधी मिळणार का? निष्ठावंतापैकी, बरोबर आहे.
परंतु मोरेश्वर शेडगे पूर्णपणाने नाराज झाले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना तिथं गळच घातली आणि त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी भावूक होऊन थोडंसं त्याचा विचार केला. खरं तर त्यावेळेला शेडगे कुटुंबांना पार्टीने दोन तीन वेळेला तिकीटं दिलेली होती.
होय, दोन तीन वेळा
हां, हो, त्यामुळे त्यांचं तिथं कामाचा हे होता, परंतु मोरेश्वरलाही त्या ठिकाणी उमेदवारी दिली दिली होती. त्याच्या आधी वडिलांना दिली, चुलत्यांना दिली आणि त्याला दिली. असं असताना सुद्धा मोरेश्वरला पुन्हा कॉपमध्ये घेतलं. आता हे त्या घराण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये शहाऐंशी पासून ते पार्टीत, पंच्याऐंशीला पार्टीत आले, त्यामुळे पंच्याऐंशी पासून ते कुटुंब आमच्या समवेत आहे.
ते योगदान आहे ना त्यांचं.
तो एक त्यामुळे आम्हाला एक पूर्वीच्या काळी कोणी नव्हतं, त्यावेळेला तो बाबा लाडगे जसे होते तसे चिंचवडमध्ये पैलवान शेडगेंचा आम्हाला उपयोग झाला आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं काम करण्यामध्ये एक हुरूप आला.
त्यावेळेस पासून शेडगे
ग्रामीण ढंगाचं कासरसाईसारखं टिकून आलेलं नेतृत्व होतं, कामगार क्षेत्रातलं नेतृत्व होतं, त्यावेळेला तो दबदबा राहिला. परंतु निवडणुकीच्या काळात तिथं स्थानिकांचं वर्चस्व, नात्यागोत्याचं राजकारण ह्याच्यामध्ये थोडंसं कमी पडलो आणि भारतीय जनता पार्टी त्यावेळेला विजयी होऊ शकली नाही. परंतु त्याचं मोजमाप म्हणून एखाद्या वेळेस कदाचित फडणवीसांनी ठरवलं असेल की अशा कार्यकर्त्याला घरात न्याय संधी दिली पाहिजे एकदा तरी, त्यामुळे त्याचं स्वीकृत झालं.
बरोबर, त्यामुळे स्वीकृत झालं.
आता त्या स्वीकृतला त्यांनी आता मागायचं का नाही मागायचं हा त्याचा प्रश्न आहे. परंतु या ठिकाणी मी माझ्या आता आयुष्याच्या संध्याकाळी चाललेलं असताना मी एकच ठरवलं की आत्ता ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत आपण लढवायची आणि या महापालिकेचा चेहरा मोहरा एक तरी या ठिकाणी काहीतरी सुसंस्कृतपणा पुण्याच्या धर्तीवर या सभागृहात आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. कारण इथं नगरसेवक अनेक जातात, पण समृद्ध नगरसेवक बाहेरचे आहेत, गलेलठ्ठ बाहेरचे आहेत, पण वैचारिक संस्कृती जपणारा जो सभागृहातला ढाचा पाहिजे.
मला कळालं नाही, म्हणजे याचं नेमकं कळालं नाही, म्हणजे वैचारिक समृद्धी इथे नाहीच आहे का?
नाही नाही वैचारिक समृद्धी मी असं म्हणतो की जो जनतेला वाटलं पाहिजे की हा सुसंस्कृत नगरसेवक आहे, काय आणि आणि सुसंस्कृत नगरसेवक बाहेरची किमया त्यांची जी परिवर्तनामध्ये एकदम नगरसेवक निवडून गेल्यानंतर जो वा वावर सुरू होतो त्याच्यामध्ये तो जो त्या लोकांसमोर जनतेसमोर जो चित्र उभं राहतं.
मग आता एकशे अठ्ठावीस मध्ये सुसंस्कृत आहेत की? हा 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 थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं का भाजपच्या चौकटीत किंवा संघाच्या संस्कारामध्ये वाढलेली मंडळी तिथं असायला पाहिजेत,
यस, मग आता तुम्ही विषयच काढलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा या शहरात जो काम करण्याचं काही ठराविक ठिकाणी होतं, पण मधल्या काळामध्ये इथल्या संघाच्या अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी एक चांगली किमया घडवून दाखवली. या शहरामध्ये संघाचं काम मोठ्या प्रमाणावर वाढलं आणि पुण्यामध्ये जसा एक सुसं मी मगाशी म्हणलं तसं सुसंस्कृत चेहरा महापालिकेत असल्यामुळे महापालिकेत कायम विरोधकांचं जरी सत्तेत बळ होतं तरी त्यांना भारतीय जनता पार्टी आणि त्यावेळच्या जनसंघाच्या नेत्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुणे शहराच्या विकासाचा कुठलाही अजेंडा तयार करता येत नव्हता.
वाढवायचं. तो
तसा आपल्याकडे पिंपरी चिंचवडला होण्याचा प्रयत्न व्हावा आणि एक वैचारिक, मी वैचारिक म्हणतोय, बाकी मी संस्कृती चांगली आहे का नाही वाईट त्याच्यात मी जात नाही, परंतु वैचारिक काहीतरी जडणघडणीमध्ये आपला प्रभाव दिसावा, या प्रभावासाठी माझा आग्रह काय आणि मी आणि निवडणूक लढवायची आणि ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने, कारण आजपर्यंत केलेल्या कामाचं चित्र
तसं आता झालं की निवडणूक लढवायची. म्हणजे मला मला सांगा, तुम्ही गणित काय मांडले असतील ना, आता निवडणूक लढवायची ठीक आहे, चिंचवड गावामध्ये तुमचा मतदारसंघ इतका मोठा आहे, तर नेमका परीघ काय तुमच्या मतदारसंघाचा?
आता आमचा चिंचवडगावचा मतदारसंघ येतो, त्याच्यामध्ये मोरया गोसाई समाधी मंदिरापासून येतो, यशोपुरमचा भागापासून सुरू होणारा भाग, त्यामध्ये Tanajinagar, Kakade park society, Raj park, Keshavnagar, Mangalmurti Wada, समाधी मंदिर, क्रांतीवीर चाफेकर
ते स्मारक त्याच्यामध्ये गुरुकुलम पासून सगळं,
आमच्याच भागात असल्यामुळे ते, आणि प्रख्यात राम मंदिराचा आळीचा भाग आणि रेस्टॉरंट कॉलनी आणि Gokhale park, Sindhu Shantivan society, restaurant colony, अशा वेताळनगर येतं.
Shantivan society, अच्छा, Vetalnagar तुमच्या तिथं वेताळ, हम्म हम्म
आणि अशा पद्धतीने आमचा एल टाईपचा जो भाग आहे तो एल टाईपचा भाग असल्यामुळे आमच्याकडे तिथं मतदान आहे.
अच्छा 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 बागे
जवळजवळ माहितीप्रमाणे पंचावन्न हजार सातशे मतदान आमच्याकडे आसपास त्या ठिकाणी आहे आणि लोक हां पंचावन्न हजार सातशे आणि त्याच्यामध्ये आत्ता बऱ्यापैकी गोंधळ मतदारांचं सगळीकडे आता धुडगूस चालू आहे, मग या भागात त्या भागात टाकलेली आहेत, तर तो आता आम्ही या ठिकाणी निस्तरण्याचा प्रयत्न करतो आहोत.
पंचावन्न हजार सातशे पंचावन्न हजार सातशे
तीन तारखेपर्यंतची मुदत आहे, त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे बाहेर गेलेले एकोणीसमध्ये गेलेत, काही सतरामध्ये गेलेत आणि त्याचं मुद्दामून खोडसाळपणा इथल्या प्रशासनाने केलेला आहे आणि तो मतदार यादीचा भाग आहे.
ते आहे, तर तो मतदार यादीचा भाग झाला त्याचा, तो मतदार.
आणि या ठिकाणी जर आमच्याकडे समीकरण पाहिलं तर मी ज्या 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 समूहातून मी आज जन्माला आलो तो मला उल्लेख प्राधान्याने करावा लागेल.
मला समीकरण सांगा, राजकीय समीकरण
की मी ज्या समूहातून आलो, म्हणजे ज्या विचारसरणीतून आलो, आणि एकतर मी ब्राह्मण घटकातला उमेदवार आहे. आमचा शहाऐंशीला अशोक पारखी, अशोक देवचक्के आणि मधु जोशी हे तीन उमेदवार शहाऐंशीच्या लो पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवार होते त्या पहिल्या महापालिकेला.
पहिल्या महापालिकेला.
त्यावेळेला दोन महापालिकेमध्ये दोन जण आमचे निवडून आले, अशोक देवचक्के आणि अशोक पारखी. हे चिंचवडगावच्या सा केशवनगर प्रभागातून, तानाजीनगर प्रभागातून त्यावेळेला आमचे दोन्ही हो निवडून आले. चिंचवड गावातला आमचा थोड्या मतांनी पडला, मधु जोशी थोड्या मतांनी पडले. म्हणजे या ठिकाणी आमचं जर प्राबल्य पाहिलं तर आमचं प्राबल्य आहे. आणि या ठिकाणी आमच्या ब्राह्मण घट आमच्या ब्राह्मण घटकाचे या ठिकाणी तेवीस हजार पाचशे मतदान आमचं समाजाचं तिथं आहे मुळात.
मताचं गणित कसं मांडता तुम्ही? होय,
आणि बाकीचं उर्वरित सगळा समाज आहे, दलित आहे, मागासवर्गीय आहे, त्याच्यानंतर बहुजन समाज आहे, ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. आणि
मला वाटतं कुमारदेव यांना सुद्धा संधी दिली होती ना?
कुमारदेवना तिकीट नव्हतं.
अच्छा, ते याच्यातून.
कुमारदेव काँग्रेसच्या तिकिटावर उभे केले आणि त्यावेळेला अशोक देवचक्केंचा जो ब्याण्णव साली पराभव झाला तो पासष्ट मतांनी झाला.
बर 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 बर
आणि त्यावेळेला काही गोष्टी घडल्या आणि अशोक पारखी आमचे साडेपाचशे मतांनी पडले.
बर बर
त्यावेळेला हनुमंतराव गावडे इकडे आले, आपलं शरद गावडे आले आणि पलीकडे कुमारदेव आले ते.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे दोन्ही जागा आमच्या त्यावेळेला हरल्या. ब्याण्णव पासून आम्हाला तिथं कधीही संधी मिळालेली नाही.
अच्छा, म्हणून आता
ती आत्ता मिळाली दोन हजार सतराला. त्यावेळेला मी माझं मागत होतो, पण शेवटी आपल्याकडे बंब आणि कुलकर्णी यांचं, म्हणजे बंब आमच्याकडे जैन समाजातली एक चांगली कार्यकर्ती आमच्या एका मित्राच्या कार्यकर्त्याच्या मुळे भावानी केली आणि मग तिला उमेदवारी दिली गेली. पण त्याही लढतीमध्ये तिला साडेदहा हजार मतं पडली आणि ती फाईट होऊन त्यावेळेला अठ्ठावीसशे मतांनी समोरचा उमेदवार विजय झाला आणि त्यावेळेला कुलकर्णी बंब हे पराभूत झाले.
अरे वा, छान मतं पडले होते. हम्म बर,
आता त्यामध्ये सुद्धा आमची मतं जागेवर आहेत का तर आहेत, आणि म्हणून या सगळ्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळालं पाहिजे हा माझा हक्क आहे. आणि एवढ्या वर्षाच्या कामगिरीतून माझा असलेला जनसंपर्क, माझा असलेलं इतर समाजाशी असलेली नात्या नात्याची नाळ जोडलेली आहे.
नाते तुमचे.
नात्याची म्हणजे की मी सगळ्यांच्या सुखदुःखात आजही सहभागी असतो
म्हणजे मला तुम्ही सांगा, आता ब्राह्मण म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली, गावकी तुम्हाला साथ देणार का हो?
शंभर टक्के. कारण त्यांनी मला कधीच फरक मानला नाही. कारण महेश कुलकर्णी हा आपलाच आहे, आपल्याबरोबर राहिला आहे. माझ्या अनेक म्हणजे तिथल्या ज्या स्थानिकांमध्ये माझे सगळे शालेय जीवनापासूनचे मित्र आहेत, बालपणी आम्ही एकत्र खेळलो. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर शरद बाराते असतील, आजमभाई पानसरे असतील, नागेश आगज्ञान असतील, हनुमंतराव गावडे असतील, हे जे दिग्गजांमध्ये हे जे पुढे नगरसेवक झाले, सगळे झाले, यांच्याबरोबर आम्ही एकत्र आमचं खेळणं, बागडणं, फिरणं, गावात जाणं, पोहण्याच्या पोहण्याला जाणं, असे सगळे कार्यक्रम आमचे एकत्रच चालायचे. त्यामुळे त्यांच्यासमोर फक्त राजकारणामध्ये त्यांची त्या ज्या विचारसरणीत काम करत होते तिथं त्यांची उंची वाढत गेली आणि आम्ही मात्र त्या ह्याच्यामध्ये मागे राहिलो. परंतु तरी आम्ही कामात सोडलं नाही. आज त्यांच्याबरोबरीनेच माझाही वावर आजही कायम आहे. त्यांनी मला कधी माझा सन्मान बिघडू दिला नाही आणि माझं वैशिष्ट्य आहे की मला कधीही त्यांनी दुखवलं नाही.
अच्छा.
म्हणजे विरोधी पक्षात सुद्धा काम करताना तेच हनुमंतराव गावडेंनी मला साथ दिली, त्याच पद्धतीने आजमबाईंनी साथ दिली. दुसरं असं की पठाणबाई या माझ्या वर्ग शिक्षिकाच होत्या. अनेक म्हणजे अनिता फरांदे जरी त्या महापौर झाल्या तरी ते बरोबर होत्या. आता महापौर अपर्णा डोके जरी असल्या तरी त्यांचा भाऊ आज संघाचा एक स्वयंसेवकच आहे चांगला, पुण्यामध्ये काम करणारा भवानी पेठेत.
हम्म.
त्यामुळे त्यांची नाळ एक वैचारिकदृष्ट्या की बा काही झालं तरी महेश भाऊ आपले, अशा पद्धतीचं आमचं वैचारिक सदनता राहिली.
संघाशी जोडलेले. अच्छा. म्हणजे मला मला एक सांगा, तुम्ही चिंचवड गाव म्हटलं एक वेल कल्चर्ड Pimpri Chinchwad शहरामधलं क्रीम सगळ्यात Pimpri Chinchwad शहरातली सदाशिव पेठ थोडक्यात, तिथे तुम्ही पाहिलं तर सांस्कृतिक वातावरण इतकं छान आहे, हे सगळं ठीक आहे. तिथल्या नगरसेवकांनी तिथे रस्त्याची कमी केली नाही, उद्यानाची कमी केली नाही, भाजी मंडई आहे, मग डेव्हलपमेंटला तिथे वाव काय, तिथल्या समस्या काय, तर तुमच्याकडे उत्तर काय, नगरसेवकांनी काय केलं?
आता आता विषयाला तुम्ही हात घातलाच आहे. खरं तर सुसंस्कृत माणसांचा चिंचवडला एक चांगला प्रभाव असलेलं क्षेत्र आहे.
हम्म.
या त्या ठिकाणी कुठलाही माणूस आला की पहिलं चिंचवडमध्ये आपलं निवास जागा शोधत असतो की मला या चिंचवडमध्ये राहायचंय. एक दोन गोष्टी आहेत तिथं. धार्मिक आध्यात्मिक वातावरण मोरया गोसावींच्या निमित्ताने आहे, क्रांतीवीर चाफेकरांच्या निमित्ताने क्रांतिकारक चळवळीचं एक श्रद्धास्थान असल्यामुळे लोकांना एक विश्वास आहे की इथूनच काहीतरी घडू शकतं.
श्रद्धास्थान आहे तिथे.
हा एक विश्वास क्रांतीवीर चाफेकरांच्या स्मारकामुळे एका वेगळ्या उंचीवर घेऊन गेला. आणि जिथं गुरुकुलम सारखं समाजोपयोगी काम चालतं, गिरीश प्रभुणेंनी त्याला एक उंची चिंचवडच्या निमित्ताने प्राप्त करून दिली.
हम्म. प्रश्न नाही, शहराची ओळख झाली ती आपली,
आणि आज भटक्या विमुक्तांसाठी त्यांचं जे कार्य आहे ते आज जगभर चळवळीला गेलं आणि म्हणून त्यांना या शहरामध्ये पहिल्यांदा
शहराला पहिल्यांदा पद्मश्री मिळाला.
पद्मश्री मिळालं हा त्यांच्यामुळे. जसं अमर साबळेंना पहिल्यांदा राज्यसभा या शहरात आल्यानंतर मिळालं, आमदारकी विधान परिषदेची उमाताई खापरे आणि अमित गोरखेंना मिळाली, काय हे भारतीय जनता पार्टीनेच केलं.
हम्म.
आणि तसंच मला असं वाटतं की या चिंचवडमध्ये पहिल्यांदाच म्हणजे या जरी हे माझ्या आग्रहाचं हे असलं तरी देवेंद्र फडणवीस आणि पक्ष इथले बाप आमचे शहराध्यक्ष बापू काटे आणि शंकर जगताप आमदार हे हे मला या ठिकाणी संधी देतील हे मला माहिती.
नाही, हे तुमचे राजकीय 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 सगळ्या गोष्टी झाल्या.
पण हे करत असताना संधी दिल्यानंतर माझ्यासमोर जे विकासाच्या तुमच्या ज्या बाबतीत आता कल्पना वाढल्या की हो चिंचवडच्या काही रस्त्यांचं थोडंसं अडचणीचे भाग आहेत.
डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटचं काय?
उदाहरणार्थ चिंचवड लिंक रोडचा सध्या वाहतुकीचा वाहतूक कोंडीचा रोजचा हे झाल्यामुळे तिथं दुरुस्त करणं आवश्यक आहे.
वाहतूक कोंडी रोजची आहे तिथे.
भाजी मंडईच्या दृष्टीने एक चांगली सुविधा असलेलं भाजी मंडई सुसज्ज असं तिथं निर्माण करण्याची गरज.
पंचवीस वर्ष तुमचे भाजी पत्राचे शेडमध्ये संपूर्ण एवढं
सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची अडचण लक्षात घेता चौकामध्ये असलेला बस स्टँड पूर्वी वेताळनगर झोपडपट्टीच्या तिथं, पण आता वेताळनगरचं बांधकाम जवळजवळ आता पूर्ण होऊन एस आर एचं काम शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे.
तिथलं आरक्षणही डेव्हलप करू शकले नाही. त्या आरक्षणाच्या जागेवर तुम्ही एस आर ए राबवताय. तुम्ही बोला नाही त्या विषयावर काही.
तर तिथं तिथं त्यावेळेला बस स्टॉप जोच होतो, पण आरक्षण झोपडपट्टीच्या लोकांची मागणी लक्षात घेता तिथं पूर्ण केलं आहे. पण उर्वरित जागेमध्ये वाहनतळाची तिथं व्यवस्था करावी असं पालकमंत्री मधल्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी असलेले राष्ट्रवादीचे पालकमंत्री यांनी तिथं सांगितले की नजीकच्या काळात तिथं वाहतूक व्यवस्थेचं बस स्टॉप व्हावा, तिथं तुम्हाला त्या ठिकाणी लोकांच्या सोयीसाठी होईल अशा पद्धतीची त्यांची कल्पना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
तिथं बस स्टॉपवर
मग आम्ही आशा धरू की भारतीय जनता पार्टीचं पिंपरी चिंचवडला आल्यानंतर पालकमंत्र्यांची साथ घेऊन आम्ही त्या ठिकाणी तिथं व्यवस्था चांगल्या पद्धतीचं होईल. दुसरं असं की या ठिकाणी पवना नदीचं जे शुद्धीकरण आहे आणि त्या ठिकाणी जे जलप्रदूषणाचा जो प्रश्न आहे ग्राम प्रक तो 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 नदी सुधार प्रकल्पाचा विषय हा सर्वदूर सर्वत्र चर्चेला आहे.
पवना सुधार प्रकल्प,
पुण्यामध्ये मार्गी लागलाय मुळा मुठेचा.
बरोबर.
तसा आपल्याकडेही इंद्रायणीचाही मान्यता महाराष्ट्र सरकारने
हो, पाचशे बासष्ट कोटी जर टेंडर आज निघालं त्याचं पवनेचं बाकी आहे.
हा निघालं. तसंच पवनेच्या संदर्भातलंही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या शासनाच्या डोक्यात आहे. या ठिकाणी तो उंचीवर नेण्यासाठी माननीय शंकरभाऊ जगताप यांच्या प्रयत्नाने तो पुन्हा एकदा धसास लावण्याचा प्रयत्न आम्ही सुद्धा करू असं एक मला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. कारण मोरया गोसावीला येणाऱ्या भाविकांना भक्तांना त्या ठिकाणी पवनेचं महत्त्व कारण हे दिसलं पाहिजे, त्यासाठी आपली पवना शुद्ध असली पाहिजे, हा मुळातला तिथल्या नागरिकांचा हेतू आहे, तो सफल झाला पाहिजे.
नाही, खरंय खरंय खरंय. म्हणजे तुम्हाला खरं म्हणजे तुम्हाला चिंचवड गावातून नगरसेवक पद मिळायला पाहिजे हे भाजपच्या लोकांचं मत आहे, बाकीच्यांचं पण आहे. ही सगळी संधी तुम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. उमेदवारी मिळेल का?
मला मला शंभर टक्के खात्री या वेळेला उमेदवारीसाठी विचार होईल. काही वेळेला काही जण विरोध आणि एक भाग निर्माण करतायत की वयोमानानुसार थकलेलं आहे.
चिंता करण्याचं कारण नाही. काय मी लढायला तयार आहे, खंबीरपणाने लढायला तयार आहे. आणि आज ज्या पद्धतीने मी कामाला माझी सुरुवात केली त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा एक महेश कुलकर्णीच म्हणून लढणार आणि जी प्रतिमा निर्माण केली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच लढणार.
समजा उमेदवारी नाही मिळाली तर तुमचा स्टँड काय राहणार?
कुठला नाही, मला उमेदवारी मिळाली नाही, नाही उमेदवारी मिळवणारच या मताशी मी ठाम आहे.
नाही मिळाली तर?
मिळणार हा माझ्याकडे शब्दकोश नाही आहे या वेळेला.
क्या बात आहे, छान
हा, या वेळेला शब्दकोशच नाही.
छान छान. म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स एकदम म्हणजे काय विचारायला सोय नाही, असा आत्मविश्वास या वयात सुद्धा आहे.
मी असं अनेक वेळेला हुलकावणी दिली. तुमचं मत बरोबर आहे, हुलकावणी अनेक वेळेला मिळाली, त्यामुळे लोकांमध्ये हा साधारण संभ्रम आहे की महेश तोपर्यंत धावतो तोपर्यंत ठीक आहे, इकडं झालं की संड झाले की होईल. पण संघटनेमध्ये जरी मी काम केलेलं असलं तरी मी मगाशी सांगितलं तसं आयुष्याच्या संध्याकाळी मला या महानगरपालिकेमध्ये एक येणाऱ्या पिढीसाठी आपण काहीतरी करू शकतो आणि एक जाज्वल्य दृष्ट्या, अभ्यासक दृष्ट्या म्हणून आपण त्यांच्यासमोर आपली प्रतिमा निर्माण करण्याचं शेवटचं काम एक समाजासाठी, सर्व समाजासाठी, सर्व समावेशक समाजासाठी करण्याचं माझी इच्छा आहे.
नाही खरे.
आणि त्यामुळे माझ्याकडे आता शब्दकोशात नाही हा शब्द नाही, मी लढणार आहे, त्या परिस्थितीत लढणार, सर्वांची साथ घेऊन लढणार आणि सर्व समावेशक लढणार, हा माझा विश्वास कायम आहे.
धन्यवाद आणि तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Thank you.